काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत असलेला आपला भारतीय जनता पार्टी पक्ष आहे. त्यामुळे नव्याने उभे राहत असलेले द्रोणागिरी शहरातील नागरिकांच्या अडचणी, समस्या आणि विकासाशी निगडीत प्रश्न या नवीन जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून अधिक प्रभावीपणे सोडवले जातील, असा विश्वास पनवेल मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी द्रोणागिरी नोड येथे भारतीय जनता पार्टी पक्ष जनसंपर्क कार्यालय उद्घाटनावेळी केले. उरण मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांच्या मार्गदर्शनाखाली द्रोणागिरी नोडमध्ये नव्याने भारतीय जनता पार्टीचे जनसंपर्क कार्यालय सुरू करण्यात आले आहे. या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन भारतीय जनता पार्टी उत्तर रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाश कोळी यांच्या हस्ते झाले. या उद्घाटनावेळी आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, भाजप उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, पनवेल महापालिका माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, भाजप राज्य परिषद सदस्य रविशेठ भोईर, जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत घरत, भाजप नेते कौशिक शहा, माजी नगराध्यक्ष सायली म्हात्रे, उरण शहर मंडळ अध्यक्ष प्रसाद भोईर, उरण ग्रामीण मंडळ अध्यक्ष धनेश गावण, पनवेल तालुका पश्चिम मंडळ अध्यक्ष रुपेश धुमाळ, कामगार नेते सुरेश पाटील, द्रोणागिरी नोड अध्यक्ष शेखर पाटील, महेश कडू, जयवंत कोळी, महिला मोर्चा अध्यक्ष राणी म्हात्रे, सीमा घरत, विजय भोईर, विशाखा ठाकूर, जीवन गावण, यास्मीन गौस, पंडित घरत, सूरज म्हात्रे, जितेंद्र म्हात्रे, राजू ठाकूर, प्रदीप नाखवा, शेखर तांडेल, समीर मडवी यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या सगळ्या पदाधिकारी जे आधीचे होते यांच्या नेतृत्वाखाली ही तरुण वर्ग, तरुण पिढी ही आता धावणार पळणार आहे. चव्हाण साहेबांनी पहिला वाढदिवसाचा कार्यक्रम केला. एक एक मंडलामध्ये किमान 100 बाटल्या रक्त गोळा झालं पाहिजे. 70,000 पेक्षा बाटल्या एका दिवसामध्ये 22 जुलैला महाराष्ट्रामध्ये गोळा झाल्या. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये ते नाव नोंदलं गेलं. प्रदेशाध्यक्ष झाल्यावर आपण काय करू शकतो याची चुणूक रवींद्र चव्हाण साहेबांनी पहिल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून दिली. विचार करा, 3 वर्ष अजून आहेत आणि त्यामुळे 3 वर्षामध्ये हे सगळे कार्यकर्ते जे धावणारे पळणारे आहेत या सगळ्यांचा कस लागणार आहे आणि त्यामुळे त्यांना सुरुवातीला शुभेच्छा द्यायचा या ठिकाणी मनोदय या ठिकाणी आमदार महोदयांनी व्यक्त केला. पाऊसही थांबवला आपण आता बघा. त्यामुळे आता या अशा पद्धतीनं तुमच्यासाठी जे जे करता येईल ते करण्याच्यासाठी पक्ष तुमच्या पाठीशी ठामपणानं ताकदीनं उभा राहणार आहे. फक्त तुम्ही धावण्याची पळण्याची आवश्यकता आहे आणि निश्चितपणानं मला खात्री आहे हे इतके सगळे उमेदीनं काम करणारे कार्यकर्ते आहेत, मंचावरच्या नेतृत्वाची जोड आहे. त्यामुळे रेल्वेच्या समस्या असू द्या, रस्त्यांच्या असू दे, बगीचे असू दे, मैदान असू दे, कुठल्याही समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी ताकदीनं आम्ही सगळेजण काम करत राहणार आहोत. आमदार म्हणून महेश बालदीजींनी गेल्या 5 वर्षामध्ये जी कामं केलेली आहेत याच्या माध्यमातून पुढे जाताना आता सिडको असू द्या, रेल्वे असू द्या, कुठलंही डिपार्टमेंट आहे या डिपार्टमेंटला निश्चितपणानं सर्वसामान्य जनतेच्या अडीअडचणी दूर कराव्या लागणार आहेत आणि त्या केल्याशिवाय भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते राहणार नाहीत. आमदार महेश बालदीजी ज्या पद्धतीनं केंद्र असू द्या, राज्य असू द्या, या केंद्र राज्य सरकारचा निधी प्रत्येक गावागावापर्यंत आतापर्यंत पोहोचू शकलेले आहेत. आता या परिसरामधल्या या सगळ्या यंत्रणांना कामाला लावून त्यांच्या बरोबरीनं भारतीय जनता पार्टी म्हणून आपण सगळेजण सातत्यानं काम करत राहू आणि त्यासाठी आपल्याला पक्षाच्या माध्यमातून जे जे काही करता येईल ते पक्ष म्हणून सारी मंडळी करणार आहे, त्याची ग्वाही या सर्वांच्या वतीनं मी पुन्हा एकदा या ठिकाणी देतो.
यावेळी आमदार महेश बालदी यांनी बोलताना सांगितले की द्रोणागिरी नोड हे नव्याने होत आहे, त्यामुळे या शहरात CCTV, police station, railway, कचरा, क्रीडा संकुल, हॉस्पिटल असे विविध समस्या आहेत. त्या सोडवण्यासाठी भाजप कटिबद्ध असून जनसामान्यांसाठी भाजप सतत कार्य करत राहणार असल्याचे सांगितले.
आता ज्या ठिकाणी कार्यक्रम आहे त्या द्रोणागिरी नोडच्या समस्या या आज या उद्घाटनानिमित्त जाणून घ्याव्या आणि त्या सोडवाव्या. त्याच्याकरता मीच शेखरला विनंती केलेली की या समस्या इथे मांडा आणि त्या सोडवून घेणं ही 100% आपली जबाबदारी आहे. आणि त्याच्याकरता त्यांनी अनेक गोष्ट मांडली, CCTV, police station, railway, कचरा, क्रीडा संकुल, हॉस्पिटल, आधार कार्ड, मतदार नोंदणी, या द्रोणागिरी नोडमध्ये असलेला पाणी पुरवठा, कचऱ्याचा प्रॉब्लेम सांगितला. या सर्व प्रॉब्लेम हे आपल्याला अवगत आहेत. मी रेल्वेचं सांगतो तुम्हाला की 10 दिवसापूर्वीच माझी मीटिंग झाली. मी कालही मुंबईच्या जनरल मॅनेजरशी बोललोय. तुमची जी वहिनी मागणी होती की सकाळची पहिली ट्रेन 6:05च्या ऐवजी लवकर 5 वाजताची व्हावी, लवकरच येत्या काही दिवसामध्ये आपण सकाळची लवकरची ट्रेन चालू करणार आहोत. उशिराची ट्रेन तिथून यायला अनेक जणांचे अनेक कारण आहेत, पण लेटची कारणं पाहिजे. ट्रेन 11, 11:30 तिथून बेलापूरून, ती 11, 11:30ची मग विद्यार्थ्यांची असेल, कामाला जाणाऱ्यांची असेल, लेटची ट्रेन ही 11:30 ते 12 वाजता बेलापूरून सुटेल. ही व्यवस्था आपण लवकरात लवकर करतोय. आणि ज्या आत्ता रेल्वेच्या 40 फेऱ्या इथून चालतात त्या 50 होतील हा आपला विश्वास आहे. आणि उरण ते विटी डायरेक्ट ट्रेन झाली पाहिजे हे तुमचं आणि माझं स्वप्न आहे. येत्या वर्ष दीड वर्षामध्ये तेही पूर्ण होईल हा विश्वास आहे.
तर जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांनीही आपल्या मनोगतात नवीन जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून नागरिकांच्या अडीअडचणी सोडवले जातील असा विश्वास व्यक्त केला.
आज या ठिकाणी द्रोणागिरी नोडमध्ये छोटेखानी काय होईना एक कार्यालय झालं आणि मगाशी ताईंनी सांगितलंय, आता सध्या एवढं कार्यालय जरी असलं तरी ते सतत कार्यरत राहील आणि ते इथे कायमचं कार्यालय लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी येईल. त्याच्यासाठी इथल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो. या ठिकाणी दोन्ही मंडळं जी झालेली आहेत, पनवेल आपला उरण ग्रामीण आणि उरण शहर, दोन्ही मंडळांच्या सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना सगळ्यांचं अभिनंदन करतो, पुढील वाटचालीकरता शुभेच्छा देतो आणि असंच काम आपण याच्या पुढे करत राहू एवढे सगळ्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.